quando tá

अरे कधी येतात महाराज आनंदच बसस महाराज आजेरो करताنين के लाग भगवान रो नाम महाराज असो आनंद में छ आणि जगतगुरु सेवालाल महाराज आजेर दिवाळी मनाय करन, नटराज राठोड रे वालो खुराड साऊंगी ओरे शांती सुदा महाराज एकावन रुपया दच शिवलाल महाराज सुखी रखा संदीप भाऊ साहेब राठोड वरे सामती सुधा एकावन रुपया दच शिवलाल महाराज सुखी रखा करण महाराज भगवान नामेर विनंती च आणि आज आसो आनंदमय सुख सोळा ये पेवा नगरी रे माईच करण आखी मका जळ मेरा मांगच तांडे मां लक्ष्मीच महाराज पंडित भैया छोरी म्हणजे लक्ष्मी आणि वो लक्ष्मी रो महत्व आज कळच आज आज छोरी काई हो हमारे परमेश्वर चौहान रे हरदर माई महाराज करे करे हुमाई भी दाटते भी छोरी छेनी काई परमेश्वर हा पण महाराज कवडी भगवान बुद्धि दिन वर कने वो न छोरी छेनी पण पूरी तांड्या छोरी महाराज हो आज वरी बेटी समजन महाराज कोणी काही बेटी मानन महाराज श्रंगार किती आज, आज। महाराज देव भी आज विचार करतो ये, ये, हो महाराज पसताय कोणी भगवान वारसे बेटी न लेन कोणी जा रे काका हा हो आणि आज बेटी करता हो पंधरा सोळा हजार रुपया खर्च किती म्हणजे महाराज येऊन बलाणू हो

छेनी आज छोरी हौत खाव आज भिकारी पंडित भैया आई वातच खर्च महाराज जा। वात छे ढेर केहेरी वात परमेश्वरे सारू वात केहेर छेनी पण हाई शक्ति चव छोरी आपण काचा बेटा चाहे पण बेटी चाहे बेटा कश्याने चाहे कडेम लाद घालेल पंडित भ्या कडे लात घाले हा बोल बोल पंडित भ्या बोल चाव छक कोणी बोल रो करून हम कोणी बोल करण हाय शक्ती छोरीच वात आय दो ध्याने म छोरी चाव छ घरे म आरे करण आकी म काजळ छोरी धर्मन देव धर्मन मेरा घर घरे, घरे मधी ओ बाळ देव धर्मन मेरा घाल थम सम पायला बोल आई शक्ती फरी की चाल देवे न सुदा मेरा कसो सामदादा तो न मेरा सेवा भाया तोन मेरा राम रा बापू तोन मेरा योगानंद बापू तोन मेरा कसे कोणी छोरी अतरा आज कोनी देवे धर्मे न कोनी बळदेर सुदा कच काका कसे नी आज पुरो तांडो घम घम से घम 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 सक छे नी छ छ केर पगेती हा फक्त छोरी रूप गेती बगे छोरी मत रह दो महाराज हा वा दिवाळी कु मनाय वाळसा कु मनाय चाहेनी पंडित घाय एक एक दीदी छोरी चाव छनी वाट छनी आब राजू बालक भजन गारो राठोड़ हमारो झिलकरी करी ओरे शांति सुधा रुपया काउंड र प्या महाराज सुखी रखाडा सुभाष राठोड़ मारो भेनो वरे शांति एक रुपया रे प्या द महाराज सुखी रखार नटराज राठोड़ रे वालो खोरा सांगी ओरे सांती आधी एक रुपया रे प्या दे छे शेवालाल महाराज सुखी रखन काही याला मला म्हणून मला तो आज हमार महाराज रेगे महाराज रेगे एक भजन बोलताडी न मारो कार्यक्रम म पूर्ण करलु छु आज रो आसो सुख सोळा पेवा तांडरे में हमारे परमेश्वर चे होनेर पगे दिते में हामेन घडो धन्यवर पुण्या किळू महाराज आणि आज ये राम नवमीन हा ये ये न दवाळीनं अविध्या रो राम वनवासे त्यात परसराम महाराज हानूसनी हा अविध्या रे माई कारण आज गलाल वर हाडे ते फटेकडा वजाय ते कत अविध्या रे माई अविध्या रे माई अयोध्या अविध्या अयोध्या गे अविध्या हा अविध्या अविध्या तम घालेनी घोळा ब घोळ घाले कोणी आबा अवी ध्याच काही अयोध्या गणेश कलाकार महाराज महाराजे हो सदेर बोलेत देईनी के नाव खेट बसारेल च पकडून उठ्या तो आज राम प्रभु आया करताय व तो आनंद फुटेकडावा जाय कारण हा दुसरो शेवालाला महाराज रो ग्रास आयो कारण फटेकडा वजाय रो दिवो लगायो तिसरो कारण जना तमे म के दिनो सागर मंथन रे माहिती लक्ष्मी निकली निकली करण आजेरो आनंद होयो करण दिवाळी मनाणू लागस महाराज हां ये सागर मंथने ने बदले जर बोले वर माहिती जर करण लेरवी आहे आजी ये गंडा लागस तम दुसरी मना हां

मेरा भाई बांधा जाए पग घुगा लक्ष्मीबाई संतोष राठोड वो भेने शांति 21 रुपया देछ शालल मारा सुकी रखाण मातरी उचेर पट्टी बेर सारू कोणी जार्तो कादी सवार कार्यक्रम मको संभाळण संभाळ समाल चालू कोणी चा। चा। मन वाटरो सवार रोटर वा पण पन... 5 करता उठायजा करतानी के लाग हां जना बाए बांदा ग पगे पवार रामकोर राम रामकौर रामकौर भाई रामकौर भाई इश्नु जादौ उनरे सामती ये कहाँ उनरे प्यार दिखाऊँ ता ढोल की बजाय वाले ना डफड़ा बजाय वाले ना तो सेवालाल महाराज सुकीर खाड़े दर्तानी के लाग महाराज ये भजने बदल विश्वनाथ सावरगाव मुंडे वा व माऊली सामती सुद्धा एकावन्न रुपया दच शिवालाल महाराज सुखी रखाड हरिभाऊ राठोड वनुरे सामती नंगारा वजा वाळे न एकावन्न रुपया दच शिवालाल महाराज सुकीर रखाड व घुगरा बांधे महाराज कुण बांधो आजी एक साम का बांधा बघेला